कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मागील 1.5 वर्षांपासून ऑनलाईन पेमेंटच्या प्रमाणात मोठी वाढ झाली. यामध्ये Google Pay, PhonePe, Paytm, Amazon Pay, त्यासोबतच भीम ॲप यांद्वारे QR code scan करून पैसे देण्याच्या पद्धतींचा अधिक समावेश आहे. यामध्ये फसवणूक होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे युजर्सला सतर्क राहणं गरजेचं आहे. यांद्वारे फसवणूक नेमकी कशी केली जाते ते आपण पुढील काही मिनिटांमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, तुम्ही पाहत आहात letsupp marathi. फसवणूक कशी केली जाते? वेगवेगळे बहाणे करून घोटाळेबाज आपल्या सावध ग्राहकांना फोन करून त्याला फसवण्याच्या प्रयत्नात असतात. ग्राहकांना तसे केल्यास संबंधित ॲपवर त्यांनी ज्या ज्या बँकाचे खाते लिंक केले असेल त्या त्या बँकांमधून पैसे लंपास केले जातात. युजर्सने कोणती काळजी घ्यावी? QR कोडमध्ये अकाउंट डिटेल्स दिलेले असतात, त्यामुळं कोणत्याही प्रकारचे पेमेंट ॲप वापरताना विशेष खबरदारी बाळगावी. पैसे योग्य ठिकाणी पोहोचणार आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. दरम्यान QR कोडचा वापर करून अनेकांची फसवणूक आतापर्यंत करण्यात आलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.